नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत सोलापूर येथील सिद्धेश्वर देवस्थानामध्ये आणि सिद्धेश्वर देवस्थानामध्ये एक आपल्याला नवीन माहिती मिळाली, ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. माझ्यासोबत आहेत डॉक्टर कुंभार सर, जे अ, लकव्यासाठी, जे आपला लकवा म्हणतो आपण, त्याच्यासाठी प्रसिद्ध आहेत. आणि अ, माझ्यासोबत एक महाराज आहेत, ते महाराज आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहेत, तर ती आपण अ, थोडं मन लावून ऐकून त्याच्याबद्दल चिंतन करावं. सर,
सोला सोलापुरातील ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये सिद्धेश्वराच्या मंदिराच्या डाव्या बाजूला एक विठ्ठलाचं मंदिर आहे. त्याची थोडक्यात आख्यायिका. ज्ञानेश्वर माऊलींचे आजोबा गोविंदपंत आणि आजी सौ निराई हे दोघेजण मराठवाड्यातील आपेगावचे रहिवासी. दर एकादशीच्या अगोदर हे दोघंजण आपेगावहून पंढरपूरला पायी जात होते. जाताना सोलापुरी मुक्कामी आल्यावर इथं सिद्धेश्वर मंदिरासमोर थांबत होते. तिथंच एक वर्ष ते थकले होते, ते त्यांना त्रास होऊ लागला. सिद्धेश्वर महाराज ज्या ठिकाणी आता मुखवटा आहे त्या ठिकाणी तपश्चर्याला बसायचे. सिद्धेश्वरांचं या दोघाकडं लक्ष गेलं. त्यांनी चौकशी केली, आजोबा आजी आपण कोण, कुठले, थकलेले दिसू लागला. तर त्यावेळेस हे आजोबाजी म्हणले, आम्ही वारकरी पंढरीला निघालो. अशा अवस्थेत तुमचं काय पंढरीला? तर त्यावेळी या आजोबाजी म्हणाले की आमचं विठ्ठल दर्शन आहे. एवढं म्हणल्याबरोबर सिद्धेश्वरांनी त्यांना या जागेवर विठ्ठलाचं दृष्टांत दिलेला आहे. साधारण बाराव्या शतकातली घटना आहे. फक्त भक्त आणि श्रद्धा.
धन्यवाद.
तर ही गोविंद पंत आणि अ,
निराई निराई.
ज्ञानेश्वर माऊलीचे आजी आजोबा.
हा ज्ञा- ज्ञानेश्वर माऊलींचे आजो आजी आणि आजोबा त्यांच्याबद्दलची त्यांनी आख्यायिका सांगितलेली आहे. अ, त्यांचे समृद्ध व्यापार परिवारातर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद.